नेहमी त्याच त्याच पद्धतीने वांगं खाऊन कंटाळला असाल ना, तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण या ठिकाणी कोणतंही वाटण वापरणार नाहीये, तरी अगदी वेगळ्या पद्धतीने ही वांग्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तरी ते पहा, मी वांगी घेतलेली आहेत आणि त्यामध्ये आपल्याला एक बटाटा घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने वांगी चिरून घ्या. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना हो, तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. इथे मी अशा पद्धतीने सगळी वांगी चिरून घेते. वांगी चिरल्यानंतर आपल्याला लगेच पाण्यामध्ये घालायची, म्हणजे वांगी काळी पडत नाही. वांगी चिरून घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बटाटासुद्धा चिरून घ्यायचा आहे. मी बटाट्याची साल काढून घेतलेली नाही, कारण कोणतीही वांग्याची भाजी करताना बटाट्याची साल आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. तुम्ही वांग्याच्या भाजीमध्ये किंवा हरभरा किंवा कशामध्ये सुद्धा तुम्ही बटाटा वापरणार असाल ना भाज्यांमध्ये, तर बटाट्याची साल कधीही काढायची नाही. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी वांगी आणि बटाटा चिरून घेतलेला आहे. बटाटा चिरल्यानंतर बटाटासुद्धा आपल्याला पाण्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे बटाट्याला काही थोडीफार माती असेल तीही निघून जाईल. आणि त्यानंतर आपल्याला वांगी आणि बटाटा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर एका साईडला इथे मी प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. तुम्ही कांदा चॉपरमध्ये बारीक करून घेतला तरी या ठिकाणी चालणार आहे. कांदा घातल्यानंतर आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरून. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. या ठिकाणी मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट वापरलेला आहे. शेंगदाण्याचा कूट आपल्याला थोडासा जाडसर या ठिकाणी वापरायचा आहे. त्यानंतर इथे मी कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. कांदा मसाला, मिरची पावडर घातल्यानंतर या ठिकाणी मी बेडगी मिरची पावडर, धना पावडर, हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे आपल्याला दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हा सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण कोणतंही वाटण केलेलं नाहीये. वाटण न वापरता आपल्याला ही वांग्याची चटपटीत रेसिपी तयार करायची आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी कांदा, टोमॅटो सगळे मसाले अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्या वांग्यामध्ये सगळा हा मसाला भरायचा आहे. वांग्यामध्ये मसाला अगदी गच्च वांग होईपर्यंत अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मसाला वांग्यामध्ये भरून घ्या. तर चला अशाच पद्धतीने ते मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेते.
इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आपण कांदा टोमॅटोमध्ये सुद्धा तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कमी तेल वापरलं तरी चालणार आहे. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी दोन्हीसुद्धा तडतडल्यानंतर इथे मी पाच ते सहा लसूण पाकळ्या टेचून घेतलेल्या आहे. यामध्ये लसूण घातला ना की अगदी छान अशी भाजीला टेस्ट मस्त येते. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी चिरलेला बटाटा घालायचा आहे. बटाटासुद्धा तेलावरती छान असा तळून घ्यायचा आहे. बटाटा तेलावरती तळला की लगेच शिजलं जातं, कारण वांगं शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी बटाटासुद्धा तेलावरती छान असा परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी वांगी घालायची आहेत आणि वांगीसुद्धा बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आहे की नाही अगदी वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला वांग आणि बटाट्याची भाजी दाखवलेली आहे. तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीने वांग्याची भाजी केली ना तर आठवड्यातनं दोन ते तीन वेळा नक्कीच कराल आणि वांग नको नको म्हणणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. वांगी व्यवस्थित मिक्स केली की त्यानंतर आपल्याला थोडासा मसाला उरला होता तो सुद्धा आपल्याला वांग्यामध्ये घालायचा आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. वांग मसाला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे. म्हणजे ताटावर पाणी ठेवलं की पाणी गरम होतं, त्यानंतर आपल्याला भाजीमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्ही पाणी गरम करून घातलं तरी या ठिकाणी चालणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता ताटावरचं पाणी गरम झालेलं आहे. तर त्यानंतर आपण झाकण काढूया आणि परत एकदा ही भाजी मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण ताटावरती पाणी ठेवल्यामुळे थोडंसं पाणी ह्या भाजीला सुटलेलं आहे. तर इथे मी परत एकदा मिक्स करून घेते आणि जे पाणी आपलं गरम झालेलं आहे ते आपल्याला वांग्याच्या भाजीमध्ये घालायचं आहे. तुम्ही ही वांग्याची भाजी कुकरमध्ये केली तरी चालणार आहे. कुकरमध्ये करताना फक्त आपल्याला वांग्याची एक शिट्टी घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये वांगं अगदी छान शिजतं.
तर इथे मी परत मिक्स केलं की आपल्याला पाणी घालायचं आहे आणि त्यावरती आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे आणि वांग्याची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला एक सिक्रेट जिन्नससुद्धा घालायचा आहे, त्यामुळे वांग्याची भाजी अगदी टेस्टी तयार होते. तर परत इथे मी दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढलेलं आहे. आपल्याला इथे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या भाजीचा वास अगदी घरभर सुटला होता. कोणतंही वाटण न वापरता अगदी चटपटीत ही वांग्याची भाजी आपली तयार होते. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अजून भाजीची चव वाढवावी म्हणून यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. या भाजीमध्ये गूळ घातला ना की भाजीला छान अशी चव येते. गूळ घातला की परत एकदा मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वांग आणि बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ लागणार नाही वांग आणि बटाटा शिजायला, कारण अर्ध वांग आणि बटाटा शिजलेला आहे. तर मी परत इथे झाकण काढून पाहते तर पाहू शकता मस्त असं वांग आणि बटाटा छान असा शिजलेला आहे. तर तुम्हाला या भाजीमध्ये ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त या ठिकाणी वापरू शकता. तर तुम्ही पाहू शकता बटाटासुद्धा मस्त असा शिजलेला आहे आणि वांगसुद्धा शिजलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. त्यानंतर इथे मी एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेते. तुम्हालाही माझी आजची वांग आणि बटाट्याची भाजी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन.